नमस्कार, आपण पाहत आहात Jay Hind News मराठी. आपण आलो आहोत अहमदपूर तालुक्यातील वरवटी या गावामध्ये. या वरवटी गावच्या या शेतकऱ्यांच्या समस्या आहेत. या गावामध्ये जनावराला लंपी नावाचा आजार झालेला आहे आणि या आजारामध्ये शेतकऱ्याचे दोन बैल गेलेले आहेत आणि बऱ्याच ठिकाणच्या अनेक शेतकऱ्यांचे बैलाला तो आज लंपीच्या आजाराचे लागण झालेली आहे. शेतकरी परेशान आहे. एका एका जनावराची जवळपास 60-70 हजाराच्या वर किंमत असलेली जनावरं रोज दगावत आहेत. शेतकरी हवालदिल झालेला आहे. परवा झालेला विधान भवनामध्ये झालेला राडा, मंत्री रम्मी खेळत आहेत, मंत्री एकमेकाला गुद्दे मारत आहेत आणि कृषी मंत्री विधान भवनामध्ये रम्मीचे पत्ते खेळत आहेत. एकूणच पाहिलं तर शेतकऱ्यांचे जे हे प्रमुख जे मुद्दे आहेत, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्या ठिकाणी कुणीही बोललेलं नाही आहे. परवाच हाडोळती येथील शेतकऱ्यानं बैल नसल्यामुळे नांगर आपल्या खांद्याला लावून ठिकाणी शेतीची मशागत केली. परवाच अहमदपूर तालुक्यातील भूमिपुत्र सहदेव होनाळे हे शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन विधानभवनावर शेतकऱ्याच्या या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी पायी चालत 9 ते 10 दिवस त्यांनी 500 किलोमीटरचा प्रवास केला. परंतु विधानभवनामध्ये इथल्या मंत्र्यांनी, आमदारांनी शेतकऱ्यांच्या कुठल्याही प्रश्नावर चर्चा न करता फक्त गुद्द्यावर आणि मुद्द्यावर हे विधानभवनाचं अधिवेशन संपलेलं आहे. या या गावामध्ये शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, इथल्या गावच्या शेतकऱ्यांचे, या वरवटीमधल्या शेतकऱ्यांचे बैल लंपी आजारानं ग्रासलेले आहेत. एका एका शेतकऱ्याचं या ठिकाणी या शेतकऱ्यानं जवळपास 9 ते 10 हजाराचं मेडिकल त्या बैलाला वापरलं, बैलावरती ट्रीटमेंट केली, परंतु त्याच्यावर कसलाही इलाज झाला नाही. आणि डॉक्टर या संदर्भात आरेरावीची भाषा करतात. या ठिकाणी जनावरांना वेळेत लसीकरण व्हायला पाहिजे होतं. एप्रिल मेमध्ये जर जनावरांना लसीकरण झालं असतं तर शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान झालं नसतं. आपण प्रत्यक्षात या ठिकाणी शेतकऱ्यांना विचारूया. आपण आपलं नाव सांगा.
मी परशुराम आत्तमराव सुरनर. साहेब, माझ्या बैलाला लंपी झाली होती. डॉक्टर से गव्हर्नमेंट सिव्हिलचा मला रिस्पॉन्स भेटला नाही. लस पण दिली नव्हती. गावात लसीकरणाला जेव्हा आले तेव्हा अर्ध्यावट लोकांच्या बैलाला लसी दिल्या, अर्धवटला दिल्या नाही. तरी मी प्रायव्हेट जाऊन लस दिली. त्यामुळे माझ्या बैलाला झालेले पण मी कवर झाले माझं बैल. पण आता बाकी माझे जे भावकीतले गावातले एक दोघ जण शेजारी आहेत, त्यांचे दोघा जणांचे बैल एक्सपायर झाले, एकाचे कार्ड डेथ झाले. आणि डॉक्टर आता मी गेले 3 दिवसापासून बॉलरेडी शिवसेना जिल्हा प्रमुख यांच्याकडे गेलो, गावातली व्यथा सांगितली आम्ही 10-5 जणांना. मग ज्यावेळेस बॉलरेडी सांगितलं आम्ही त्यावेळेस मागितलं वैद्यकीय अधिकारी तालुक्याचे.
तालुक्याच्या वैद्यकीय अधिकाऱ्याच्या या दवाखान्यामध्ये आपण किती वेळेस भेट दिली?
आपण एकदा भेट दिली नाही, पण त्यांना अजून आमच्या गावात येण्या घेत, लस देण्या घेत, सकाळी रोडहून जाताना या साहेब म्हणलं तर सरळ पुढे निघून गेले.
मग तर समजा तुमच्या जर जनावराला त्यांनी इलाज वगैरे काही केला तर त्याची काही फी वगैरे घेतात का?
हा, पैसे घ्यायले.
सरकारी दवाखान्याच्या OPD शिवाय त्या ठिकाणी फीस भरायची आवश्यकता नसते. ही फीस तुम्ही का घेता असे विचारले?
तर काय विचार, आपल्याला गरज असते, द्यावाच लागाले पैसे.
मेला एक.
नाव सांगा तुमचं.
परमेश्वर मसना सुरणार. ते आता माझा दोन्ही बैल पडले बे. आता अवथाना बैल 10-12 दिवस झालं, म्हणजे बैल वावर पडलं, एक तर एक बैल बी गेला आणि एक तर अजून घरामध्ये आहे, मधल्या घरामध्ये बैल आहे, त्यालाही बसता येत नाही, उठता येत नाही, अन्न नाही पाणी नाही.
त्याला डॉक्टर पाहायला आले नाहीत का?
डॉक्टर 4-5 डॉक्टर दाखिले, आल्या डॉक्टरांना 3000 4000 5000.
इलाज केला.
हे कोणता डॉक्टर सरकारी असो सरकारी डॉक्टर आले नाही साहेब.
प्रायव्हेट डॉक्टर, सरकारी डॉक्टर काल आले फक्त.
काल आलेत फक्त.
का
काल आले आणि पाहिले आणि मुकाट्यात निघून गेले. त्याने इलाज काहीच केलं नाही.
डॉक्टरचं नाव सांगा.
गाडी इथलं सुरू गाडी आलता आपला.
गाडी तर सरकारी आहे असं
गाडी सरकारी आहे.
दुसरे मग असे नागरगोजे.
अंकुश वसंत सुरनर साहेब, मी सकाळी रोडवर थांबून डॉक्टरला अडवलं होतं गव्हर्नमेंटच्या, तरी ते थांबत नव्हते. आता माझ्याकडे रुपये नाही सर, मी काय करायचं? बैलाला इलाज करायला बाहेरून डॉक्टर बोलायला माझी अवकात नाही सर. आता माझा आऊत बंद आहे, मी काय फाशी घेऊन मारायची का? आमचं कोणीच ऐकत नाही साहेब. डॉक्टरला गव्हर्नमेंटच्या थांब म्हणलं थांबत नाही, कधी लसीकरण दे म्हणलं देत नाही. आम्हाला बाहेरून डॉक्टर बोलून लसीकरण द्यावं लागते. आमची समस्या कोणीच ऐकत नाही सर. पैसे आणि पैसे मागतात, पैसे असतील तर सांगा म्हणतात.
नाही, लसीकरण वेळेतच व्हायला पाहिजे, पण हे लसीकरण तुम्हाला या वर्षभरात किती वेळेस झाले?
या वर्षभरात माझ्या बैलाला झालंच नाही सर. सकाळी थांबवलं होतं एका बैलासाठी, एकाला झाल्या लंपी, दुसऱ्यासाठी थांबवलं होतं तर थांबत नाहीत ते. उपचार करायसाठी थांबवलं होतं तरी ऐकत नाही. मग मी आता काय केलं, निर्णय घेतला आता फाशी घेऊन मारायची, आत्महत्या करायचं.
नाही, असं असं करू नका.
बैलाला आमच्या गावात एक इंजिनियर साहेब आहे, त्याने 4 दिवस झालं परेशान करून आणलं ती बी बाकीच्या ढोरायला लस न देता त्याने आज निघून गेले. प्रत्येक डॉक्टर आम्ही गावखाली पडले की 1000 4000 रुपये द्या मागाले. आमचे बैल आज धरणीला पडून आहेत साहेब.
गावामध्ये सगळ्या शेतकऱ्याचे मिळून
समजायचे शेतकऱ्याचे बैल पडून आहेत. आमच्या गावात 50 ते 70 ढोर पडून आहे. आमच्या एकूण तार कोणी सांगतील तर येईना झाली.
एकूण आपले किती जनावर असतील गावामध्ये तुमच्या?
एक 500-600 ढोर आहे सर आमच्या गावामध्ये.
एवढं 500-600 पशुधन असताना सुद्धा डॉक्टर इकडे फिरकत नाही.
हा, फिरतच नाही. फिरत आलं तर गावडोले बोलिले तर पैसे दिल्याशी आम्हाला इलाज करण्यात आले. आमच्या घरी आम्ही आज रोजगार याव, आम्हाला इलाज कोणताच डॉक्टर येऊन करण्यात आले, सरकारी बी आलं तर करण्यात आले, माझं तो निघून चालले.
कोणी बोलणार आहे का?
मी रोडे संतोष बालाजी. माझा बैल 10 दिवस झालं पडून आहे. पहिल्या ट्रीटमेंटला गाडीला बोलील तो गाडीनं काय केला, सलाईन दिलाय आणि सलाईन लावल्यावर ते बैलाला जास्त झाले. त्यानं माझ्याकडून एक बार 800 घेतले, एक बार 500 रुपये बिल घेतले. ते गव्हर्नमेंटचं आहे तरी अजून आमच्याकडून बिल घ्यायला माझ्या एका बैलाला 12,000 रुपये गेलेत, तरी बैल अजून नीट होईना झाला. आणि आलेत गव्हर्नमेंटचे काय ई नाही झालेत, फोन लावलं तर बोलणार झालेत.
पहिल्यांदा आले डॉक्टर.
पहिल्यांदा मी तर पहिल्यांदा सुरू डॉक्टरला दाखल तो काल आलेत ते.
तर ह्या आहेत वरवटी गावातील शेतकऱ्यांच्या समस्या आणि त्यांची तळमळ आणि त्यांच्या व्यथा. तरीही शासन या शेतकऱ्यांच्या कुठल्याही प्रश्नांवर जागरूक नाही आहे किंवा शेतकऱ्याला सहकार्य करावं असं त्यांच्या भावना नाही आहेत. आपण या संदर्भात अहमदपूरच्या वैद्यकीय दवाखान्यात, पशुवैद्यकीय दवाखान्यात भेट देऊन तिथल्या डॉक्टरांना सुद्धा आपण त्यांचीसुद्धा या ठिकाणी भावना जाणून घेणार आहोत. पाहत रहा Jay Hind News मराठी आणि सबस्क्राईब करा. मी दयानंद वाघमारे, Jay Hind News मराठीसाठी लातूर.